आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भामरे साहेबांनी या ठिकाणी जे सांगितलं त्याच्यामध्ये सटाणा बायपास सांगितला, मालेगावचा बायपास मागितलेला आहे, दोन्ही पण मी मंजूर करतो.
रुको जरा, सबर करो.
मांजरपाडा दोनशे प्रशासकीय मान्यता आपले लाडके नेते देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी दिले. आम्ही सतत पाठपुरावा केला. चौदा कोटी रुपये देऊन आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपनीला सर्वेक्षण करायला दिलं, ते सर्वेक्षण पूर्ण झालं. आम्ही सातत्याने मागे लागून चौदा कोटी रुपये मंजूर करून त्याचं सर्वेक्षण करून घेतलं आणि त्या सर्वेक्षणच्या माध्यमातून आम्ही प्रशासकीय मान्यता सुद्धा मिळवली.
मालेगाव धुळे लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार व माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री भामरे साहेबांनी नारपार गिरणा लिंकिंग प्रकल्पाचा प्रश्न सोडवण्यात अपयश झालं. मालेगाव झोडगे भागामध्ये तसेच मालेगाव शहरासाठी एक औद्योगिक वसाहत निर्मा निर्मिती करण्यात त्यांना अपयश आलेलं आहे. त्याचबरोबर करोना काळामध्ये मालेगावचे रुग्ण धुळ्यात प्रवेश नको अशा प्रकारचं स्टेटमेंट देऊन त्यांनी लोकप्रतिनिधीला लाजवेल असं काम केलेलं आहे. त्याचबरोबर मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांना सपशेल अपयश आलं. मालेगाव तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन धुळे ते पिंपळगाव या रस्त्याचं सिक्स लेन तसेच मालेगाव शहरात सर्व्हिस रोडचं काम हे ते करू शकलेलं नाही. त्याचबरोबर मालेगाव बाह्यवळण रस्त्याचं काम उद्घाटन, भूमिपूजन वगैरे बॅनरबाजी करून देखील ते पूर्ण झालेलं नाही. मालेगाव शहरातून जाणारा इंदोर पुणे रेल्वे मार्ग पुणे या रस्त्याचं सिक्स लेन करण फोर लेन करण करण्याचा प्रश्न देखील ते सोडवू शकलेले नाही. मनमाड इंदोर रेल्वे मार्गाचा प्रश्न ते सोडवू शकलेले नाही. त्याचबरोबर रामपुरा येथे अलीगड मुस्लिम विद्यापीठाची एक ब्रँच येऊ घातली होती. ती ब्रँच काही राजकीय कारणाने त्या ठिकाणून रद्द झाली. त्या ठिकाणी संरक्षण राज्यमंत्री असताना सन्माननीय भामरे साहेबांना सैनिक स्कूल निर्माण करता येऊ शकत होती, त्या प्रश्नावरही त्यांना अपयश आलं. मालेगावचा प्लास्टिक पार्कचा प्रश्न असेल, टेक्स्टाईल पार्कचा प्रश्न असेल, हे सोडवण्यात त्यांना अपयश आलं. मालेगाव अल्पसंख्याक शहर आहे. मालेगाव शहराला अल्पसंख्याक शहरामुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विशेष बाबी अनुदानातून मिळतात, त्यातून मालेगाव शहराच्या पूर्व पश्चिम भागाला मोठा फायदा होणं शक्य होतं. त्या ठिकाणी शैक्षणिक, आरोग्य व इतर मूलभूत गरजांसाठी काम करणं आवश्यक होतं, त्यात ते सपशेल अपयशी ठरले. त्याचबरोबर वन हद्दीमध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून शिंदवाडी येथे लेपर्ड सफारीचा प्रश्न असेल, गिरणा धरणाच्या लगतच्या भागामध्ये पर्यटनाचा विषय असेल, त्याचबरोबर धुळे आणि मालेगाव तालुक्याच्या बाउंड्री लगत वन्य पर्यटनाच्या विषय असतील, यावर ते अपयशी ठरले. त्यांनी दत्तक घेतलेल्या साल्हेर गावाचा विकास देखील ते करू शकले नाही. मालेगाव तालुक्यात, बागलाण तालुक्यात फक्त पाण्याचं वितरण करण्याच्या व्यवस्था निर्माण केल्या, पण नवीन पाणी उपलब्ध करण्यासाठी कोणते बंधारे त्यांनी बांधले नाही. त्यामुळे सुभाष भामरे यांच्या कार्यकाळात दहा वर्षामध्ये सपशेल अपयशी ठरले आहे. घोषणा मोठ्या, वल्गना मोठ्या, परंतु वस्तुस्थिती अतिशय विदारक आहे. मालेगाव तालुका दुष्काळी असण्याचं कारण भामरे साहेबांची उदासीनता आणि त्यांचा नियोजन शून्य कारभार हा त्याला कारणीभूत आहे. त्यांचं एक ठराविक सिंडिकेट या तालुक्यात, या दोघी तालुक्यांमध्ये काम करतं आणि त्यामुळे जनतेच्या मनामध्ये त्यांच्याप्रती अतिशय तीव्र भावना, तीव्र उद्वेग निर्माण झालेला आहे. त्याचा परिणाम ग्रामीण भागामध्ये विविध ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांना प्रचारादरम्यान होत असलेला विरोध यावरूनच स्पष्ट होतं की भामरे हे किती उदासीन खासदार होते. सन्माननीय मोदी साहेबांनी भामरेंच्या या कार्यशैलीची दखल घेऊन त्यांना कमीत कमी गुप्त रिपोर्टच्या आधारे निवडणुकीत उमेदवारीच द्यायला टाळलं पाहिजे होतं, परंतु त्यांना उमेदवारी देऊन मालेगाववर पुन्हा एकदा अन्याय केला असंच मी या ठिकाणून म्हणेन. खासदार सुभाष भामरे साहेब विविध सभांमधून करत असलेल्या घोषणा आणि जनतेची दिशाभूल बघता मालेगाव तालुका, बागलाण तालुका यामध्ये जनतेमध्ये जो आक्रोश आहे त्या सर्व प्रश्नांना सन्माननीय भामरे साहेबांनी उत्तर देणं अपेक्षित आहे. अन्यथा त्यांनी जनतेची सपशेल माफी मागावी अशी मागणी आम्ही नागरिक म्हणून सन्माननीय खासदार साहेबांकडे करत आहोत.
त्वरित सर्वे करावा आणि त्याला प्रशासकीय मंजुरी घेऊन येत्या तीन चार महिन्यात या प्रकल्पाला चालना देऊन कुठेतरी हा का हा प्रकल्प मार्गी लागतोय असा मला दिसलं नाही तर वांजूळ पाणी संघर्ष समिती पुन्हा जनतेमध्ये जाईल. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत यांना उत्तर द्यावं लागेल.
नाही ना दादा, तुम्हाला कांदा नाही सात डिसेंबरला निर्यात बंदी काही आपला बाबांनी काहीच काही नाही हो. फक्त टनबाजी की पत्र काढी. हा टक्का ड्युटी का भरला?
करतो की रेकॉर्ड
चाळीस टक्का
टनबाजी नाही, रेकॉर्डिंग का नाही?
टक्का ड्युटी
आमना अधिकार से तो आमना अधिकार से टनबाजी नाही, रेकॉर्डिंग वहीच.
ऐकून घे, ऐकून घे. कशाला स्टंटबाजी करतो, कशाला स्टंटबाजी करतो?
चाळीस टक्का ड्युटी का भरलाय? मी
मग टनबाजीना काय संबंध छे?
ऐकून घे.
आमचा अधिकार नाही का?
त्याला का खासदार केली उभं राहणार शे का?
आहेत बरोबर, ऐक
बाबा आमचे
का त्याला आमदार केली उभं राहणार शे? टनबाजी काल करी?
बाबा आमचे खासदार नाही का?
आहेत ना, आहेत ना. मग या संदर्भात आपण मागणी करू ना आपण.
यातील मागे काय काय यातील मागे काय निवेदन दिला नाहीत का?
आपण लोकसभे
आंदोलन जया नाहीत का? मला सांगा फक्त, आंदोलन जया नाहीत का?
दिलं नाही का निवेदन? झाली नाही का?
आंदोलन जया नाहीत का? सुभाष बाबा पाहत निवेदन दिलं नाहीत का? असे कसं काय चावतच तुम्ही?
लोकसभेमध्ये खासदार
बरोबर, ते हे बघ, ते सर्व दिलं.
आपण लोकसभेमध्ये खासदार का पाठवतो?
की त्या मतदारसंघाचे प्रश्न मांडण्यासाठी.
दहा वर्षात तपास काय का या गावले पाणी शे का नाही शे? दहा रुपयाला बल्ब सुद्धा नाही खासदार निधी माती आमना गावले.
या स्थानिक अडचणी ज्या आहेत या म्हणजे देश खासदार ज्या आहेत हे देशात तुम्ही
मग कोण पाणी समस्या कोण करे?
बोलू द्या, मी बोलत.
हा, पाणी समस्या कोण करे? आणि या लोक भूमिपूजन त्यांनी बलावा काय येऊ शकत नाही.
आम्ही.
काही नाही.